प्रजासत्ताक दिनानिमित्त राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीनं ध्वजारोहण करून मानवंदना देण्यात आली.
प्रजासत्ताक दिनानिमित्त राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीनं ध्वजारोहण करण्यात आलं. जिल्हाध्यक्ष संतोष पवार यांच्या हस्ते सेवादलाचे सिकंदर गोलंदाज, सेवादल अध्यक्ष प्रकाश जाधव यांच्या मार्गदर्शन आणि सूत्रसंचलनात ध्वजारोहण करून मानवंदना देण्यात आली. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष संतोष पवार यांनी प्रजासत्ताक दिनानिमित्त शुभेच्छा दिल्या. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेसचे शहर कार्याध्यक्ष जुबेर बागवान, प्रदेश उपाध्यक्ष आनंद चंदनशिवे, जनरल सेक्रेटरी प्रमोद भोसले, महिला अध्यक्षा संगीता जोगदनकर, प्रदेश सचिव शशिकांत कांबळे, ज्येष्ठ नेते हेमंत चौधरी, माजी परिवहन समिती सभापती आनंद मुस्तारे, ॲडव्होकेट सलीम नदाफ, प्रकाश जाधव, तुषार जक्का, इस्माईल शेख, इरफान शेख, अहमद मसुलदार यांच्यासह पदाधिकारी, कार्यकर्त्यांची उपस्थिती होती.